नमस्कार मित्र हो, दक्षिणेतल्या एका मंदिराची गोष्ट आहे. एका राजाने एक मंदिर बांधायला घेतलं. मंदिर पूर्ण झालं, पण त्याचं छत काही झाकलं जात नव्हतं. खूप काही प्रयत्न करून त्या छतावर कशा पद्धतीने अखंड दगड ठेवायचा हे कळत नसल्यामुळे ते मंदिर बरेच वर्ष तसंच पडून राहिलं. एके दिवशी त्या राजाचा युवराज राजाकडे म्हणजे आपल्या बापाकडे गेला आणि म्हणाला, महाराज, हे मंदिर पूर्ण कसं करायचं आणि त्याच्यावरचं छत कसं झाकायचं, हा अखंड जो दगड आहे तो कसा वरती ठेवायचा हे मला माहिती आहे आणि ते मी करतो, तेव्हा मला त्यासाठी परवानगी द्यावी. राजाने सांगितलं की कारागिराचं, मंदिर बांधकामवाल्याचं काम आहे, ते तुझं नाही, तू राजकुमार आहात, तुम्ही पुढे राजा व्हाल तेव्हा असले हलकी कामं तुम्ही करायची नाही, तेव्हा तुम्हाला परवानगी देता येत नाही. युवराज नाराज झाला आणि काही दिवसानंतर तो अचानक गायब झाला. बरेच दिवस झाले पण तो काही परत आला नाही. एके दिवशी त्या शहरामध्ये, राजाच्या राजधानीमध्ये एक साधू आला आणि तो साधू राजाला भेटायला गेला. त्याने सांगितले, महाराज, मी असं ऐकलं की तुमचं एक मंदिर अपूर्ण आहे, ते तुम्ही खूप प्रेमाने आणि तुम्हाला खूप आवड असल्यामुळे तुम्ही ते मंदिर बांधण्यात घेतलं, पण ते पूर्ण होऊ शकलं नाही, तेव्हा मी ते मंदिर पूर्ण करून देतो. राजाने त्याला परवानगी दिली आणि त्या पद्धतीने त्याने त्या मंदिराच्या टोकापर्यंत सारखी वाळू आणि माती एकत्र मिक्स करत, ओली करत त्याचा एक लेप तयार केला आणि तो कडक झाल्यानंतर त्याने तो अखंड दगड शिला त्या ठिकाणी वरती नेऊन बसवली आणि मंदिर पूर्ण झालं. मोठा कार्यक्रम झाला, साधूचा सत्कार झाला आणि ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी साधू तिथून निघून जाणार आहे त्या दिवशी रात्री मात्र साधू धर्मशाळेत झोपलेला असताना राजा त्या ठिकाणी गेला आणि त्याने त्याच्यावर वार केला. हे जेव्हा साधूच्या लक्षात आलं की आपला बाप आपल्या अंगावर धावून येतोय, तेव्हा त्याने सांगितलं की अहो महाराज, मी तुमचा मुलगा आहे, तुम्ही माझे वडील आहात, तुम्ही हे काय करतायत? एवढ्यात त्या राजाने त्याच्या पोटात चाकू खुपसला आणि त्या ठिकाणी तो युवराज कोसळला. हे बघून आणि आपण आपल्या मुलाला मारलं हे बघून राजा ही त्याच ठिकाणी कोसळला. नमस्कार.